चल.
किती आहे?
आला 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 हातात आलेला आहे हातात.
मला ओढत आहे.
देखो हात को काटा हुआ है. जबरदस्त चावला इथे हाताला आहे भाईच्या. आणि खेकडा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मुंबई फिशिंग ॲडव्हेंचर चॅनलमध्ये. तर आज आपण घेऊन आलो आहोत रात्रीचा खेकडे पकडायचा थरार. एकदम जबरदस्त व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण व्हिडिओ, एन्जॉय करा व्हिडिओला. चला मग मित्रांनो, बघू शकता बरेच खेकडे पकडलेत हातांनी भाईनी. जबरदस्त. हळूहळू पकडता पकडता ते फिशिंग सोडून खेकडेच पकडायला लागलेत आज आणि बऱ्यापैकी पकडले.
सॉलिड भेटलेत पण.
पकडू का मी?
हा
आग में अटके थे,
हा,
आग में अटक के भी मर गया वो। देखो एक आ गया पर मर गया। देखना स्लिप के ऊपर हो जाएगा।
मर नहीं गया वो, मर नहीं गया वो, गांड जिंदा है.
जिंदा है, मैं कभी से देख रहा था उसको.
डेंजर है.
हाँ, जगह भी डेंजर था, मैं उतरा भी नहीं. जिंदा है साला.
जिंदा. पाणी छोड़ दिया. चलो.
अरे तिकडून या.
अरे
देखो देखो देखो, तुम संभालो पहला.
आज खेकडे चांगले मिळतात पौर्णिमेचे.
मैं उधर नीचे उतरा तो उधर भी केकड़ा बहुत था, पर क्या पागल कुछ था ही नहीं.
सॉलिड भेटले ना.
मस्त मिला केकड़ा.
त्याला पहिला बोला बोला चल फिशिंग कर. पहिला म्हटलं फिशिंग करूया, यायला माशाच लागे नाही कारण जाळी टाकली ना.
मेरे को दो मिला इधर से, मैं भी दो पकड़ा उधर ही.
हा
हाँ, दो रखा हूँ मैं भी.
असे असे लागलेत घरी.
जबरदस्त. सेन्सरवाली लाईट आहे काय?
हा सेन्सर वाले कुठं बटन दाबत राहणार.
<laughs> सही आहे.
लाभ त्याच्यामध्ये एक सॉलिड आहे, पण साला काठी नाही माझ्याकडे. एक होता ना दगडात अटकलाय, आहे मजबूत. आता अटकला होता मुठ्या, हा होता ना, हा मुठ्या होता. अरे यार सॉलिड गेला.
अरे हा मोठा खेकडा आहे बघा मित्रांनो.
अरे बाप रे, वो देखो जा रहा है, वो कितना बड़ा है।
कुछ नहीं कर सकते उसको.
कुछ नहीं कर सकता.
अरे रुको रुको रुको, मेरा गल से उठाऊं क्या उसको?
जाली में क्या? उठा उठा.
नहीं गल से नाही का,
रुको रुको रुको, तुम लाइट उसको ये करो खाली।
लाईट मारून ठेवले. नाही ना, मत मत
उधर जा रहा है, देखो उधर नीचे जा रहा है, नीचे जा रहा है, नीचे गया, नीचे गया।
येणार तो वरती किती येईल.
आला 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 हातात, आलेला आहे हातात.
मला हात मला ओढा जरा वरती. थांबा थांबा
काटा नहीं ना?
काटा काटा.
काटा
ओढा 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 बाप. Thank you thank you thank you.
काट लिया।
काटा ना उनको, मैंने देखा,
कितना बड़ा है,
देखो हाथ को काटा हुआ है.
एक डेंगा टूट गया।
जबरदस्त चावला इथे हाताला आहे भाईच्या.
क्या हुआ, छूट गया क्या? हाँ?
नाही पकडा, चावलेला आहे काय?
हा
हा बघा साईज जबरदस्त,
<laughs>
एक नंबर साईजचा पकडलाय भाईने खेकडा.
तुम ना करो, मेरी तो फट जाएगी पकड़ने में हाथ से।
तो बघा तिकडे कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात आहे,
थांबा, आला आला एक. थांबा येणार.
तिकडे कोपऱ्यात आहे बघा.
थांबा, टॉर्च त्याच्यावर दाबून ठेवली ना मारून
हा, जात नाही मग.
अंदाज नाही येणार. त्याला दाबून ठेवावं लागेल.
देखना
पकडायला येऊ का?
शिट, आईची गाडी बॅटरी गेली ना टॉर्च.
अरे बापरे, जबरदस्त साईज होता खेकडा हा.
टांग ही आया खाली,
सॉलिड होता,
पैर फट जाएगा, चप्पल पहनो।
अभी भी
हाँ, सब काट ले।
सॉलिड सॉलिडच.
सॉलिड एकदम थरारा एक्सपिरियन्स आहे.
अरे डेंगा आया।
डेंगा आला, खेकडा गेला.
उद्या पण भेटणार सलग 8 दिवस खेकडे, 8 दिवस खेकडे.
खेकडे. पौर्णिमा असल्यामुळं भेटतं का?
हा, आज पौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे खेकडा बाहेर जास्त.
आज पूर्णिमा है, क्या बात है.
हा. तो फिर
सलग 8 दिवस खेकडे भेटणार मित्रांनो.
तो बराबर
वही बोलो ना, अभी त्या पाण्याचे आहे ना, पाणी भरतंय ना, त्याच्यामुळे हीट मारते वरती. दगड गरम झालेत ना, ते आता पाणी चढणार ना वरती, तसं तसं हीट मारत जाणार जोरात तोंडावरती. त्या साईडला आला असेल आता. पण ते काय म्हणायचं मला,
चावला तो.
चावला चावला.
मला काय वाटायचं तू
<laughs> वो क्या फट गया.
ये देखो उंगली फट गया.
<laughs>
हे ते जे सुटले ना ते त्यांनी चावलेत, आणि जे पकडले गेलेत ना.
बापरे. हा मित्रांनो, आता आपण आपला गेम इथेच संपवतोय. आता आपली फिशिंग झालेली आहे. खेकडेच पकडलेत आपण फक्त. हे भाई होते nivas भाई, त्यांनी चांगले खेकडे पकडले आणि आपला एक व्हिडिओ बनला. त्यांचे आपण धन्यवाद. आणि अशाच प्रकारे आपण व्हिडिओ टाकत राहू. तर तुम्ही आम्हाला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा नक्की. नवीन चांगला काहीतरी घेऊन येऊयात. Thanks for watching. Bye bye.